Hello friends, welcome to my channel. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी घेऊन आले आहे, नॉनव्हेज चिकन कोरमा. चिकन कोरमा ही रेसिपी खूप जण बनवतात, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर ही मी माझ्या पद्धतीने बनवली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. तर इथे मी 1 किलो चिकन घेतलं आहे आणि ते चिकन मी स्वच्छ असं 2-3 पाण्याने धुवून घेतलं आहे आणि शक्यतो यातून पाणी मी काढून घेतलं आहे. आता आपण इथं चिकन मॅरिनेट करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं 1 चमचा मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट हे टाकून आपण त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी त्याला हाताने छानपैकी असं मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपल्याला अर्धा तास इथं झाकून ठेवायचं आहे बाजूला. तर इथे मी 4 मोठे कांदे उभ्या आकाराचे चिरून घेतले आहेत. तर इथे आपण चिकन कोरम्याचा मसाला तयार करत आहोत. तर त्यासाठी मी काय काय घेतले ते आपण पाहूया. काळी मिरी, लवंग, शहाजिरी, मोठी काळी विलायची, थोडंसं जायफळ, जिरा, थोडेसे तेजपत्ते आणि दालचिनी. तुम्ही जर विकतचा मसाला वापरत असाल तर तुम्ही हा मसाला तयार करू नका. मी विकतचा न घेता घरीच मसाला तयार करणार आहे. तर हे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथं मी एक पॅन ठेवला आहे आणि जे मी एकत्र मसाले केले आहेत ते आपण त्या पॅनमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला हे थोडंसं असं गरम करून घ्यायचं आहे. तर इथं मी 4 इलायची घेतली आहेत, जे मी तुम्हाला दाखवायला विसरली होती, ते आता मी ह्याच्यात टाकून घेत आहे. आता आपण हे सर्व मीडियम गॅसवरती 1-2 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. खडे मसाले मी छानपैकी भाजले आहे. आता मी गॅस बंद करत आहे. खडे मसाले थोडेसे गार झाल्यावर आपण एका मिक्सरच्या भांड्यात ते काढून घेऊया. आता आपण ह्याची मिक्सरमधून बारीक अशी पावडर करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी पावडर करून घेतली आहे. चिकन कोरम्याचा जो मसाला असतो तो मी घरीच तयार केला आहे. तर इथं मी गॅस ऑन करून कढई ठेवली आहे आणि 4 ते 5 चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात कांदा टाकून घेऊया. जो मी 4 कांदे उभे चिरून घेतले होते तो कांदा आपण टाकून घ्यायचा आहे. कांदा आपला पटकन भाजून होण्यासाठी मी त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे. तर हा कांदा आपल्याला गोल्डन होईपर्यंत हलवत राहायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला कांदा गोल्डन कलर झाला आहे. तर यातला आपण थोडासा कांदा अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर मी यातला थोडा कांदा काढून बाजूला ठेवला आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर इथे मी 4 मिरच्या मधून कापून घेतलेल्या त्या त्याच्यात टाकून घेऊया. मिरची थोडीशी भाजत आल्यावरती आपण जे मॅरिनेट केलं होतं चिकन ते त्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे.
आता हे चिकन आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं हे चिकन आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. त्या जो आपण कांदा टाकला आहे त्या कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळं आपल्याला चिकनमध्ये पाणी टाकायची गरज नाही, त्याच पाण्यामध्ये आपलं चिकन शिजलं जातं आणि कांद्याचाही पूर्णपणे गाळ होतो, एकही आपल्याला लांब कांदा त्याच्यामध्ये दिसत नाही. त्यानंतर आपल्याला 2 मोठे चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि ही अद्रक लसूणची पेस्ट मी घरीच बनवली आहे. शक्यतो आपण अद्रक लसूणची पेस्ट घरीच बनवावी, त्याने छान अशी चव येते. तर अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ह्याला 1-2 मिनटं छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस स्लो करून झाकण ठेवून 10 मिनटं एक तर चिकन शिजून द्यायचं आहे. चिकन शिजत आहे तोपर्यंत जो मी कांदा तळलेला काढून ठेवला होता आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगोदर लसूण अद्रकची पेस्ट केली होती, त्यामुळे भांडा असा आहे. आणि आता त्या कांद्यामध्ये मी 2 मोठे चमचे एक तर दही टाकलं आहे. कांदा आणि दही वाटल्याने चिकन कोरम्याची टेस्ट यामुळेच येते. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी वाटून घेतलं आहे. ह्याच्यामुळं दहीच्या गाठीही राहत नाही. तर इथं 10-15 मिनटं झाले आहे, मी चिकनवरचं झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं चिकनला किती पाणी सुटलं आहे आणि आपला कांदाही मेल्ट झाला आहे. आणि तुम्ही बघू शकता मसाला न टाकता कलरही त्या कांद्यामुळे किती छान आला आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा धनिया पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळं तिखट. आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आला आहे. तर इथं मी थोडासा काळा मसाला वापरला आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण मी थोडासा वापरला आहे. तर आपण जो खडे मसाला चिकन कोरम्याचा तयार केला होता तो आता आपण त्याच्यात टाकून घेऊया आणि छानपैकी याला आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपल्या चिकन कोरम्याला तेल किती सुटलं आहे. आता आपण त्यामध्ये आपण जी दही आणि कांद्याची पेस्ट बनवली होती ती त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया. बहुतेक जण यामध्ये काजू बदामची पेस्ट वापरतात, पण मी इथं ती वापरली नाही. तुम्हाला वापरायची असली तर तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला काजू बदाम टाकायचे असतील तर ते भिजत ठेवून त्याला मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून तुम्ही टाकू शकता आणि ह्या स्टेजला टाकून घ्या. आता आपलं जे मिक्सरचं भांडं आहे तेही थोडंसं विसळून त्याच्यात टाकायचं आहे. तर इथं मी थोडंसं पाणी टाकत आहे. चिकन कोरम्यामध्ये आपण जास्त पाणीही घालायचं नाही आहे, थोडीशी अशी घट्टच गिरवी पाहिजे चिकन कोरमा म्हणलं तर. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया आपण.
तर इथे मी 5 मिनिटं झाकण ठेवून त्याला थोडंसं कडून देणार आहे. 5 मिनिटं झाली आहे, तर आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता तरी किती छान आली आहे. आता मी त्याच्यावरती थोडंसं एक काप बटरचा टाकला आहे आणि आपण ते मिक्स करून घेऊया. आता मी चेक करते आपलं चिकन शिजलं आहे का. तुम्ही बघू शकता चिकन छानपैकी शिजलं आहे. आता त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आता मी गॅस बंद करत आहे. तर तुम्ही बघू शकता तयार आहे आपला चिकन कोरमा. दिसायलाही किती छान दिसत आहे आणि कलर तर खूप छान दिसत आहे. प्रत्येक वेळी आपण चिकनचं कालवण, सुकं चिकन असं बनवतो, तर कधीतरी असं वेगळं वेगळं ट्राय करायचं, जेणेकरून आपल्या घरची माणसंही खुश होतात आणि हॉटेलपेक्षाही खूप छान चव लागते. तर तुम्ही हे चिकन रोटीसोबत, भातासोबत एन्जॉय करू शकता. तर तुम्ही हे नक्की असं घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की ही कशी झाली रेसिपी. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही आजची चिकन कोरम्याची रेसिपी कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओवर माझ्या नवीन असाल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.